कोणतंही सामाजिक उद्दिष्ट साध्य करायचं असेल तर हातात येणाऱ्या सत्तेसारखी दुसरी कोणतीही गोष्ट नाही, हे सूत्र सध्या महाराष्ट्रात मूळ धरू लागल्याचं पाहायला मिळतंय. कारण काय, तर नेहमीच चर्चेला विषय ठरलेला मराठा आरक्षणाचा मुद्दा. गेल्या वर्षभरात हे मराठा आरक्षण आणि त्याच्याशी जीवाभावाचं नातं सांगणारे manoj jarange patil हे फोकस पॉइंट मध्येच आहेत. आता जर मराठा आरक्षण मिळवायचं असेल तर सत्तेशिवाय पर्याय नाही असं मनोज जरांगेंनी पुरतं ताडलंय. त्यामुळे आता ते आणि त्यांचे कार्यकर्ते विधानसभा निवडणूक लढवणार हे क्लिअर झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. पण आता ते तिकीट नक्की कोणाला देणार, कोण असतील त्यांचे संभाव्य उमेदवार आणि कोणत्या मतदारसंघातून ते लढवणार निवडणूक, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपलं सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. विधानसभा निवडणुकीदरम्यानच्या रणनीतीची आता जोरदार चर्चा होऊ लागली आहे. शिंदेंनी नोव्हेंबर दरम्यान निवडणूक होणार असल्याचे सांगून राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग दिलाय. राज्यात जरी महायुती आणि मविआ अशा दोन आघाड्या समोरासमोर उभ्या ठाकल्या असल्या तरीही या दोन्हींना चॅलेंज देणारे manoj jarange patil नावाची वावटळ कधी येऊन सगळी मतं घेऊन जाईल याचा ठाम पत्ता कोणाला लागणार सुद्धा नाही. याच पार्श्वभूमीवर आता मनोज जरांगेंचे राज्यभर दौरे सुरू झालेत. सतरा सप्टेंबर पासूनच्या त्यांच्या उपोषणाने अवघ्या राज्याचं लक्ष वेधून घ्यायची सुरुवात केली आहे. पण आता नुकताच अक्षय शिंदेच्या एन्काउंटरने हे चित्र पालटू सुद्धा शकते. पण लोकसभेत जरांगे पॅटर्न महायुती आणि मविआ दोघांनाही भारी पडला होता आणि आता विधानसभेत त्यांनी सर्वच मतदारसंघात उमेदवार देण्याचा निर्णय घेतलाय. त्यांची जर विधानं पाहिली तर त्यातून ते इतर पक्षांचे सगळे उमेदवार आमचा मराठा पाडेल अशाच आशयाची विधानं ते देत असतात. आता या सगळ्या उमेदवारांना पाडणारे मनोज जरांगेंचे उमेदवार नक्की कोण असू शकतात याबाबत तीन जणांची नावं सध्या चर्चेत आहेत. कोण असतील ते तीन संभाव्य उमेदवार, चला सविस्तर पाहूया. तर पहिलं नाव समोर आलंय ते नायगाव विधानसभा मतदारसंघातील निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या डॉक्टर मिनल खतगावकर यांचं. त्यांनी महिनाभरापूर्वीच मनोज जरांगेंची भेट घेतली. ही जरी सदिच्छा भेट असल्याचं त्या म्हणाल्या असल्या तरी त्यामागे उमेदवारी देण्याची मागणी असल्याचं अनेकांकडून म्हटलं गेलं. आता या मिनल खतगावकर नेमके आहेत तरी कोण, तर या माजी खासदार भास्करराव खतगावकर यांच्या सुषमा म्हणजे सून आहेत. यांचं मूळ कुटुंब हे काँग्रेस बरोबर असलं तरी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजप बरोबर जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर भाजपाला अपयश आलं म्हणून त्या पुन्हा काँग्रेसमध्ये आल्या. या आधीची स्थिती पाहायची झाली तर त्या दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभेला आणि दोन हजार चोवीस मध्ये नांदेड लोकसभासाठी इच्छुक होत्या, पण दोन्ही वेळा त्यांना माघार घ्यावी लागल्याने आता भाजप पक्षाकडून संधी मिळाली नाही तर अपक्ष लढण्याची तयारी दाखवत त्यांनी भाजपाला इशारा दिला होता.
अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर नांदेड लोकसभा मतदारसंघातील समीकरणं हे पूर्णपणे बदललेली आहेत. सध्या स्थितीत काँग्रेस त्यांना उमेदवारी देईल अशी खात्री वाटत नसल्याने त्यांनी अंतरवाली सराटीत जरांगेंची भेट घेतली होती. दुसरा उमेदवार म्हणून मंगेश साबळे यांच्या नावाची चर्चा आहे. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा गावचे सरपंच आहेत. ते जरांगेंबरोबर मराठा आरक्षणात सक्रिय होते आणि आहेत सुद्धा. अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यासाठी ते प्रसिद्ध आहेत. यापूर्वी त्यांनी पंचायत समितीसमोर पैसे उधळण्याचं अनोखं आंदोलन केलं होतं, त्यामुळे ते चर्चेत आले होते. एवढेच नव्हे तर अंतरवाली सराटीत जेव्हा मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज झाला तेव्हा त्या घटनेचा निषेध म्हणून मंगेश यांनी भर रस्त्यात आपली महागडी कार पेटवून टाकली होती. त्यामुळे मंगेश चर्चेत आले होते. पुन्हा एकदा त्यांनी थेट सदावर्ते यांच्या कारची तोडफोड करून राज्याचं लक्ष वेधून घेतलं होतं. थेट लोकसभा मैदानात उतरत साबळेंनी एक लाख छप्पन्न हजार मते घेतली होती. तेव्हा त्यांनी मनोज जरांगे यांच्या राजकारणात उतरण्याच्या भूमिकेला विरोध सुद्धा केला होता. पण आता त्यांनी जरांगेंना त्यांचा पाठिंबा दर्शवलाय. त्यामुळे manoj jarange मंगेश साबळेंना उमेदवारीचं तिकीट देऊ शकतात. त्यानंतर नंबर लागतो त्या तिसऱ्या उमेदवाराचा. ते आहेत अंतरवाली सराटी गावचे सरपंच पांडुरंग तारक. त्यांचाही मराठा आरक्षण आंदोलनात सक्रिय सहभाग गेल्या काही काळापासून राहिलाय. बदनापूर मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असल्याने भोकरदन विधानसभा मतदारसंघ manoj jarange पांडुरंग तारकांना उमेदवारी देऊ शकतात. आता मनोज जरांगेंनी सांगितलेल्या गोष्टीनुसार काय असतील उमेदवारीच्या अटी आणि अर्ज सादर करण्याच्या पद्धती तेही पाहू. इच्छुक उमेदवाराला काय करावे लागेल तर जरांगेंच्या पाठिंब्यावर निवडणूक लढू इच्छिणाऱ्यांना मतदारसंघातील जातीनिहाय मतदारसंख्या सादर करावी लागेल. इच्छुकांना स्वतःच्या परिपत्रासह मतदारसंघातील जातीनिहाय मतदारांची माहिती सादर करावी लागेल. उमेदवारांच्या अर्जाच्या छाननीसाठी अकरा किंवा एकवीस सदस्यांची कोर समिती स्थापन केली जाणार आहे. ही समिती अर्ज छाननी करून जरांगे पाटील यांनी माहिती देईल. समितीने दिलेल्या माहितीच्या आधारे जरांगे पाटील उमेदवारांची मुलाखत घेऊन अंतिम निवड करतील. आता उमेदवारांसाठी कोणत्या अटी असतील तर विधानसभेत मराठा आरक्षणाच्या बाजूने ठाम भूमिका मांडली पाहिजे. उमेदवार निर्व्यसनी तसंच चळवळीतील सक्रिय नेता हवा. जनतेच्या प्रश्नांची सखोल माहिती आवश्यक आहे. तालुक्याच्या प्रश्नांची त्याला जाण हवी. मतदारसंघातील सत्ताधारी आणि विरोधी पक्षांची व्यूहरचना इच्छुक उमेदवाराला माहिती असणं आवश्यक आहे. मतदारसंघात उमेदवार कशा पद्धतीने प्रचार करणार याचीही माहिती घेतली जाणार आहे. अशा काही उमेदवारांना उमेदवारी देऊन manoj jarange त्यांचा पॅटर्न विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा सिद्ध करू पाहत आहेत. जर असं झालं तर दलित, मराठा यांची मतं ही मनोज जरांगेंभोवती केंद्रित होतील आणि त्यामुळे महाराष्ट्रात सत्तांतरही होऊ शकतं. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.